वारंवार चक्कर येत असेल तर करा हा घरगुती उपाय. नमस्कार मित्रांनो, चक्कर येणे, गरगरणे, भोवळ येणे, डोळ्यापुढे अंधारे येणे हे जरी क्षुल्लक बाब वाटत असल्या तरीही हे लक्षण कुठल्या तरी मोठ्या आजाराचे असू शकते. पण कधी कधी नुसते पित्त जरी वाढलेले असेल तरी उठता बसता अंधारे येणे किंवा गरगरणे असे प्रकार घडतात. अनेक छोट्या मोठ्या आजारांचे लक्षण चक्कर येणे हे जरी असले तरीही वैद्यकीय सल्ला घेण्यापूर्वी सुरुवातीला असे काही सोपे घरगुती उपचार आपल्यासाठी फायदेशीर ठरतील. बऱ्याच वेळा उठताना बसताना अचानक अंधाऱ्या येतात, चक्कर येते, मळमळ होते असे शक्यतो मेंदूला कमी रक्तपुरवठा झाल्याने देखील उद्भवू शकते. अशावेळी सुरक्षित ठिकाणी काही वेळ झोपून हृदय आणि मेंदू समांतर पातळीत आणून काही वेळातच चक्कर येणे किंवा भोवळ येणे हे त्वरित थांबते. पण चक्कर येण्याची अशी समस्या जर सतत उद्भवत असेल तर यासाठी आज आपण असा एक सोपा घरगुती उपाय पाहणार आहोत ज्याच्या वापराने तुमची चक्कर येण्याची समस्या कायमची नष्ट होऊ शकते. चला तर पाहूयात हा उपाय कसा बनवायचा. पण यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच व्हिडिओ खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून शेजारील बेलवर क्लिक करा आणि आमच्या असेच आरोग्यवर्धक माहितीने परिपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आजचा उपाय बनवण्यासाठी आपल्याला फक्त दोन वस्तू आवश्यक आहेत. त्यापैकी पहिला घटक म्हणजे धने पावडर. घरगुती बनवलेली धने पावडर आपण आपल्या उपायासाठी वापरायची आहे. दररोजच्या जेवणाची चव वाढवण्यासाठी आपण कोथिंबीर किंवा धने पावडर वापरतच असतो, पण औषधी म्हणून वापर करताना वेगळ्या पद्धतीने याचा वापर केल्याने आपल्या शरीराला याचा निश्चितपणे फायदा होतो. धन्यामध्ये potassium, vitamin C, calcium, iron आणि मॅग्नेशियम हे मुबलक प्रमाणात आढळतात. याशिवाय धन्याच्या सेवनाने बॉडी ग्लुकोज लेवल देखील नियंत्रणात राहते, जेणेकरून चक्कर येणे, भोवळ येणे किंवा अंधारे येणे या समस्या नष्ट होतात. मित्रांनो, यामधील व्हिटॅमिन सी आणि फॉलिक ॲसिड रक्ताची कमतरता देखील भरून काढण्यासाठी मदत करतात. रक्तवाहिन्यांमधील ब्लॉकेज, कोलेस्ट्रॉल किंवा युरिनरी ट्रॅकमधील ब्लॉकेज नष्ट करण्याची क्षमता या धन्यांमधील घटकामध्ये असते. आपण आपल्या उपायासाठी एक ग्लास हलके कोमट पाणी घेऊन त्यामध्ये एक चमचा एवढी धने पावडर टाकायचे आहे. यानंतरचा दुसरा घटक म्हणजे आवळा पावडर. आवळा पावडर कोणत्याही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये उपलब्ध होईल. आवळ्याला आयुर्वेदातील रसायन म्हटले जाते, म्हणजे शरीराच्या अगदी शेवटच्या पेशीपर्यंत जाऊन पोषण करण्याचे कार्य आवळा करतो. आपण आपल्या उपायासाठी एक चमचा आवळा पावडर या ग्लासमध्ये घ्यायचे आहे आणि हे दोन्ही घटक व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहेत. आता हे मिश्रण रात्रभर किंवा किमान सहा ते सात तास असेच झाकून ठेवायचे आहे. सहा ते सात तासानंतर ते गाळून घ्यावे किंवा तसेच देखील तुम्ही ते पिऊ शकता. यामध्ये तुमच्या आवडीनुसार एक चमचा खडीसाखर पावडर किंवा एक ते दोन चिमटी एवढे काळे मीठ किंवा सैंधव मीठ हे देखील तुम्ही ॲड करू शकता. सकाळी उपाशीपोटी किंवा जेवणाआधी असे सलग दोन ते तीन दिवस हा उपाय केला तर चक्कर येणे, भोवळ येणे, अंधार येणे, गरगरणे अशा समस्या मुळापासून नष्ट होतील. माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील शेअर करा. धन्यवाद.